जय भीम मित्रांनो, आपण बघत आहात या ठिकाणी सम्यक मीटर वर्क्स हे शॉप आळंदी आळंदी रोडला आर टी ओच्या जे आर टी ओच्या समोरच आहे.
जय भीम. रिक्षा मीटर.
आणि आपलं चॅनल पण Samyak Kranti यूट्यूब चॅनल आहे, आपल्या माहितीचं चॅनल आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण ह्या दुकान दुकानाची माहिती घेऊया. या ठिकाणी काय काय चालतं आणि हे मीटर मीटर म्हणजे रिक्षाचे जे मीटर आहेत त्याबद्दल जाणून घेऊया. तर दादा जय भीम, नाव काय आपलं?
जय भीम, जय भीम. कालिदास धोंडीबा ढेपे.
हा ढेपे, <laughs> इंदिरानगरचे ढेपे का आपण भेटलो आधी. हां, तर मला सांगा काय हा मीटर का कसला व्यवसाय हा आपला?
रिक्षा, ऑटो रिक्षा आहेत ना रे, त्याचे मीटर रिपेअर दुरुस्ती त्याचा आपला हे बिझनेस
बरं, किती वर्ष आहे हा बिझनेस?
दोन हजार बारापासून
दोन हजार बारापासून, म्हणजे आठ वर्ष झाले.
चालू केला. हो.
बरं, मग सम्यक नाव का ठेवलं या शॉपचं?
सम्यक आता सम्यक बुद्ध आणि आम्ही म्हणून बुद्धिस्ट आहोत, त्याच्याकरता आवडीनं आणि माझ्या नाताचं नाव सम्यक आहे ठेवलेलं.
हां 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 हां
नाव ठेवल्यानंतर नंतर एक वर्षानंतर मग आमचा नातू झाला, म्हणजे आम्ही विचार करूनच केला होता.
अच्छा अच्छा अच्छा.
हो
मग आर टी ओचे जे मीटर असतात त्याचं रिपेअर आणि याचं काम करता का?
हो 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 रिपेअर वगैरे काय वायरे गेले कुठं दुरुस्ती वगैरे हे सर्व काम.
रिपेअरिंग फक्त, आणि नवीन मीटर
नवीन मीटर आता काय नवीन काय तर क्वचित आलं तर त्याची विक्री पण करतो आपण, ऑर्डर दिली तर.
ऑर्डर दिली तर ते पण विक्री करून देता.
हो, विकले जातं.
अच्छा,
टॅक्सी मीटर, रिक्षा मीटरचे रिक्षा
तर मीटरबद्दल थोडी माहिती सांगा रिक्षाच्या.
मीटर समजा आता काही मीटरचा पार्ट खराब झालेला असेल, आयुष्य गेलेलं असेल, कुठला शॉप गेलेला असेल, त्याचं सर्व आम्ही काय करतो, खोलून सर्व दुरुस्ती करतो आणि परत चालू करून देतो.
दुरुस्ती करता. अच्छा, किती मीटर रोजचे असतात दुरुस्तीला?
छान परत काय पावत्या पण करतो ना, जे आर टी ओच्या पावत्या लागतात पासिंगच्या, मीटर पासिंगच्या, त्या पण एम I T कडून आणून बनवून आम्ही पा पावत्या रिक्षावाल्यांना देतो.
हां, अजून आर टी ओचे इतर काय काय कामं करता?
आर टी ओच्या काय एखादं जर लायसन्सचं कोणाचं काम समजा रिन्यू करायचं असेल तर परमिटचं काय रिन्यूचं काम असतं तर ते पण आमच्या मित्राकडून करून घेतो.
अच्छा, म्हणजे तुमचे जे जवळचे आहेत त्यांच्याकडनं तुम्ही करून देता.
अच्छा.
शासकीय शासकीय जे रेट आहे ना त्याच्यापेक्षा वीस तीस रुपये आम्ही जास्त घेतो.
शासकीय रेटपेक्षा थोडं फ थोडं जास्त आहे, दहा वीस रुपये.
हां, दहा वीस रुपये.
बरोबर. आणि अजून काय काय व्यवसाय वाढवायचा काय काय विचार आहे का तुमच्या मनामध्ये?
व्यवसाय वाढायचा म्हणजे काय, समजा आता आमचा वायरी बिरी जी आहे ना आम्ही बाहेरनं मागवतो, बाहेरनं पा पार्सल मागवतो मुंबईवरनं.
हां हां.
आणि कंपनी इथं शॅन्सू कंपनीचं इथं मार्केट आहे ना, तिथून पण आम्ही काय मटेरियल घेतो. जे जे खराब मटेरियल होतो ते आम्ही यूज करतो, दुरुस्त करतो.
बरं, हे जे आर टी ओ, ह्या आर टी ओमध्ये काय काय कामं चालतात?
तिथं पासिंग का पासिंगचं चालते, लायसन का नवीन काढणं हे कामं चालतात.
नवीन लायसन आणि पासिंगचे कामं,
हो,
two wheeler, three wheeler, four wheeler.
two wheeler, three wheeler, four व्हीलरचं पण हे करतात.
अच्छा अच्छा. मग त्यासाठी काय मदत लागली तर ते तुम्ही करू शकता का?
नाही, हेवी गाडीचं आपण काय हे करतच नाही म्हणा, फक्त ऑटो रिक्षाचे फक्त एखाद्या समजा लायसन रेन्यू वगैरे करायचं
बरं, जो तुमचा नंबर लिहिला आहे वरती nine nine two three zero nine seven three zero, तो तुमचा नंबर आहे मुलाचा.
तर माझ्या मुलाचं मुलाचा मुला मी मोबाईल वापरतच नाही साहेब, मला जमतच नाही.
आणि तुमचा नंबर काय? मोबाईल नाव.
आणि माझं काम म्हणजे परत दुसरं कसं समाजसेवा आहे.
हां हां.
एखाद्या विधवा महिलेचं पेन्शन चालू करायचं किंवा कॉर्पोरेशनचं जे अनुदान आहे विधवा महिलेचं दहा हजाराचं मिळवून द्यायचं, त्याचे फॉर्म भरून देणं आणि निस्वार्थी कोणाचाही न पैसा एक रुपया न घेता स्वतःचा खर्च करून जाणं येणं, कागदपत्र देणं, त्यांचे त्यांना हे करणं. म्हणजे आयुष्यात बरेच काय म्हणजे आम्ही शासकीय कामं पण केले आहेत, ज्याला मदत गेल्या वर्षी पूर झालो होतो त्या पुराकरता पण आपण भर भरपूर काय मदत अन्नधान्याची, पैशाची आर्थिक व्यवस्था ह्याचे पण आपण हे सामाजिक कामाचा जास्त इंटरेस्ट आहे आपल्याला.
बरं, बौद्ध सम समाजाने व्यवसायाकडे जास्तीत जास्त कल असावा
हां, हे आमचं धोरण, माझं धोरण आहे.
तर असं म्हटलं जातं, तर त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हो, आपल्या लोकांनी खरं म्हणजे कसं आहे, आता आपल्या समाजामध्ये कसं काय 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 उणीवा अशा आहेत ना, फक्त कामापुरतेच काय लोक आपल्या समाजाचा म्हणून उपयोग करून घेतात. उदाहरणार्थ लग्न आणि मैत. आमच्या इथे जवळजवळ पन्नास साठ कुटुंब आहे, मोजके दहावीस लोक फक्त त्याच्यामध्ये कार्यशील सतत राहतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाकीचे काय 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 मैत झाले की मग बोलवायचं समाजाला, वंदना वगैरे घ्यायची आणि बाकी मग
नाही नाही, ते नाही म्हणत मी, ते जाऊ दे, ते आपल्याला सगळ्यांना माहिती झाले.
समाजाला
मला हे सांगा, व्यवसायाकडे वळलं पाहिजे का बौद्ध समाज?
व्यवसायाकडे वळलं पाहिजे. माझं तर ठाम मत आहे, व्यवसायाकडे वळायला पाहिजे. आज काय असं नोकऱ्या तर मिळणं मुश्किल आहे. आणि समजा एखाद्याने जर प्रायव्हेट याच्यामध्ये गेलं तर मिळून करतात, इथं आठ तास काम करतात, इथं दहा दहा तास कामं करून घेतात, पगार मग कमी देतात.
हां, पगार कमी देतात, फसवतात.
हो, एखादा जर बा भाड्यानं हे करणार राहणार असेल तर त्या मुलाचं शिक्षण बघायचं का भाडे का खर्च बघायचा का दवापाणी बघायचा का काय, त्याच्याकरता धंदा करणं सर्वात उत्तम.
पण नोकरीमध्ये म्हणजे धंद्यामध्ये सुरुवातीला त्रास होतो.
हो, त्रास होतो ना. आणि कसं आहे साहेब, ज्या टायमाला आपण धंदा ओपनिंग करतो ना, आम्हाला जे मी कमीत कमी एक वर्ष आम्हाला ते लाईन बसायला वर्ष लागले कमीत कमी. आणि कसं आहे, काय अनुभव वाईट बी घ्यायला पाहिजे आणि चांगले पण अनुभव घ्यायला पाहिजे. काय काय कस्टमर काय करतात, काम करून घेताना नंतर मला आम्ही पैसे आणून नंतर देतो, त्याला पण आपल्याला काय फसवत बसतो.
काय गोष्टी थोड्या ते पण सहन करायला पाहिजे.
पण आपले जे तरुण आहेत किंवा आपले जे लोक आहेत ते धंदा केल्यानंतर काही दिवसातच हताश होऊन धंदा बंद करतात.
आता त्याच्या ना आता कसं आहे, तरुण पिढी म्हणजे हल्ली व्यसनाधीन झाल्यामुळे व्यसनाकडे वळायला. माझं स्वतःचा मी आयुष्यामध्ये व्यसनाच्या आहारी गेलो नाही. काम करायचं आणि जेवण करायचं ह्याच्यापेक्षा दुसरं तंबाखू बिडी काडी व्यसन कोणतंच म्हणजे आपण हे केलं. साहेब, मी एकोणीसशे बहात्तरमध्ये दारूच्या भट्ट्या घाल्या पण दारू प्यायला शिकलो नाही. विचार करा, मी लोकांना.